नमस्कार, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिका P C M C municipal corporation यांच्यामार्फत घेण्यात आलेली आरोग्य अभियानांतर्गत जी भरती परीक्षा होती यासाठी पात्र आणि अपात्र उमेदवारांची यादी आहे ती जाहीर करण्यात आलेली आहे. विस्तारित माहिती पाहूयात आजच्या या व्हिडिओमध्ये. पाहू शकता, पिंपरी चिंचवड महानगरपालिका पिंपरी वैद्यकीय विभाग मुख्य कार्यालय राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत पदभरतीबाबत उमेदवारांना सूचना. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत स्त्रीरोगतज्ञ, बालरोगतज्ञ, भूलतज्ञ, मायक्रोबायोलॉजिस्ट, वैद्यकीय अधिकारी पूर्णवेळ, स्टाफ नर्स, आरोग्य सेविका, ए एन एम, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, टी बी हेल्थ व्हिजिटर या रिक्त पदांसाठी जाहिरात क्रमांक सहाशे छप्पन दोन हजार चोवीस चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली होती. सदर स्त्रीरोगतज्ञ, बालरोगतज्ञ, भूलतज्ञ, मायक्रोबायोलॉजिस्ट, वैद्यकीय अधिकारी पूर्णवेळ या पदांची मुलाखतीस पात्र अपात्र यादी तसेच प्रयोगशाळा तंत्रज्ञ, टी बी हेल्थ व्हिजिटर या पदाची प्राथमिक गुणांकन यादी प्रसिद्ध करण्यात येत असून सदर यादीबाबत आक्षेप हरकती असल्यास या कामी तीन दिवसांची मुदत देण्यात येत आहे. त्यानुसार तेरा जून दोन हजार चोवीस रोजी पाच वाजेपर्यंत कार्यालयीन वेळेत लेखी स्वरूपात हरकतीचे पुराव्यार्थ आवश्यक कागदपत्रे पिंपरी चिंचवड महानगरपालिका जो ॲड्रेस आहे अधिकृत कार्यालयाचा येथे हरकती जमा करायच्या आहेत आणि त्यानंतर आलेल्या हरकतींचा विचार केला जाणार नाही. याबद्दल जे विस्तारित जे आहे पुढचं जे यादी आहे पात्र आणि अपात्र उमेद उमेदवारांची ही दिलेली आहे. P D F link description बॉक्समध्ये आहे, डाउनलोड करून चेक करू शकता. पिंपरी चिंचवड महानगरपालिका पिंपरी वैद्यकीय विभाग मुख्य कार्यालय राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत जी यादी आहे मुलाखतीस पात्र आणि अपात्र उमेदवारांची यादी, पदसंख्या पाहू शकता एक आहे. पहिलं स्त्रीरोगतज्ञ, पात्र उमेदवारांचं जे नाव आहे, पात्र आणि अपात्र अपात्र उमेदवारांच्या प्रवर्गास जाहिरातीमध्ये जागा नाही. म्हणजे पाहू शकता जे पात्र उमेदवार आहेत आणि अपात्र उमेदवार आहेत त्यांची नावं देण्यात आलेली आहेत. शेरा आहे, इथे पाहू शकता नाव आहे, अर्ज क्रमांक, दिनांक, उमेदवाराचं नाव, प्रवर्ग आणि पात्र असेल तर पात्र, अपात्र असेल तर अपात्र याबद्दलची माहिती देण्यात आलेली आहे. चेक केली जाऊ शकते. P D F link description बॉक्समध्ये आहे. अशा पद्धतीने डिटेलमध्ये देण्यात आलेलं आहे प्रत्येक प्रवर्गानुसार जे पात्र उमेदवार आहेत आणि जे अपात्र उमेदवार आहेत. त्याचबरोबर इथे पाहू शकता प्राथमिक गुणवत्ता यादी जी आहे स्टाफ नर्स या पदाची सुद्धा ती जाहीर करण्यात आलेली आहे. निवड यादी आणि प्रतीक्षा यादी याबद्दलची डिटेल शेरामध्ये देण्यात आलेली आहेत, चेक केली जाऊ शकतात.
अशा पद्धतीने पिंपरी चिंचवड महानगरपालिका आरोग्य अभियान, राष्ट्रीय आरोग्य अभियान N H M National Health Mission अंतर्गत घेण्यात आलेल्या भरती परीक्षेसाठीचा जो निकाल आहे, म्हणजेच पात्र आणि अपात्र उमेदवारांची मुलाखतीसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आलेली आहे, चेक केली जाऊ शकते. त्याचबरोबर आमच्या भरती updates, study material, online test series, police भरती प्रॅक्टिस टेस्ट आणि अधिक माहितीसाठी नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.